आपण पाहत आहात ते किसान न्यूज प्रखड विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क भर दुपारी अकरा वर्षीय मुलीचं अपहरण लॉजवर केला बलात्कार पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरण ताजे असतानाच आणखी एका बलात्काराच्या घटनेमुळे एक पुणे हादरला आहे एका अकरा वर्षीय मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे ही धकादायक घटना पुण्यातील वारजे भागात घडली आहे मुलगी भर दुपारी दुकानात गेली नंतर दोघांनी मुलीचे अपहरण करून तिला लॉजबर नेत लैंगिक अत्याचार केला या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे नेमकं का घडलं काय एकवीस मार्चला दोन आरोपींना पोलिसांनी अपहरण आणि बलात्कार केल्याप्रकरणी अटक केली आहे राहुल विनोदकुमार गौतम आणि त्याचा साथीदार मित्र अविनाश अशोक डोंपल्ले असे आरोपीचे नाव आहे दुपारी 12.30 च्या दरम्यान अल्पोईन मुलगी दुकानात निघाली होती यावेळी दोघे आरोपी दुचाकीवरून आले नंतर दोघांनी मुलीला जबरदस्तीने दुचाकीवर बसवून अपहरण केले त्यानंतर लॉजवरने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला लैंगिक अत्याचार करत असतानाच राहुल गौतम या आरोपीने मुलीला धमकी दिली तू माझ्याशी विवाह कर नाहीतर तुला मारून टाकेन अशी धमकी दिली या घटनेची माहिती पीडित अल्पयीन मुलीने आपल्या आईवडिलांना दिली त्यांनी पोलीस ठाणे गाठत आरोपी विरोधात तक्रार दाखल केली या प्रकरणी आरोपीसह लॉजचे मालक भगवान दत्ता मोरे आणि लॉजचा व्यवस्थापक टीकाराम चपाघाई याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला या प्रकरणी पोलिसांनी एकूण चार जणांना अटक केली आहे केच न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा